मिरा भाईंदर vasai विरार पोलीस आयुक्तालयामार्फत शहरातील गुन्हेगारी, चैन स्नैचिंग, हुल्लडबाजी, अंमली पदार्थांची विक्री रोखण्यासाठी नवीन योजना राबवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. पोलिसांनी कालपासून मिरा भाईंदर शहरात सरप्राईज नाकाबंदी सुरू केली आहे. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी फायदेशीर ठरणार असा विश्वास पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी व्यक्त केला. सरप्राईज नाकाबंदीला कालपासून सुरुवात झाली असून ती कायमस्वरूपी चालवण्यात येणार आहे. ही नाकाबंदी 29 ठिकाणी राबवण्यात येणार आहे. नाकाबंदी लावण्यात येणाऱ्या ठिकाणी 5 ते 6 हवालदार, एक पोलीस उपनिरीक्षक असणार आहे. प्रत्येक हद्दीतील पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस आयुक्त या नाकाबंदीच्या ठिकाणी भेट देऊन लक्ष ठेवणार आहेत. पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 यांचे देखील यावर लक्ष असणार आहे. सरप्राईज नाकाबंदी बरोबरच कोम्बिंग ऑपरेशन देखील चालवण्यात येणार आहे.
माननीय CP सरांच्या आदेशाने पोलीस आयुक्तालयामध्ये झोन 1मध्ये आपण नाकाबंदी साठी मनुष्यबळाचा मोठ्या प्रमाणावर वापर करणार आहे. फक्त याचे वेळा आणि हे जे आहे ते निश्चित नसणार आहे. जेव्हा आवश्यक वाटेल त्यावेळेस आपण ती नाकाबंदीचं आयोजन करणार आहे.